आणि म्हणूनच मराठा आरक्षणाची चळवळ असेल, मराठा न्याय हक्काची चळवळ असेल, याच्याकडे कधीही राजकीय चष्म्यातनं मी बघितलं नाही. कायद्याच्या चौकटीत बसून जे जे करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न आपण केला. पहिल्यांदा मराठा समाजाला आपण आरक्षण दिलं, ते उच्च न्यायालयात टिकलं, सर्वोच्च न्यायालयातही बराच काळ टिकलं, शेवटी काही कारणाने सर्वोच्च न्यायालयात ते टिकू शकलं नाही. पुन्हा शिंदे साहेबांच्या काळामध्ये आपण आरक्षण दिलं, ते आरक्षण आजही कायम आहे. पण त्याचसोबत विशेषतः मराठवाड्यामध्ये आमचा जो समाज आहे याच्याकडे जातीची प्रमाणपत्र मिळवण्याकरता जे पुरावे आवश्यक आहेत ते पुरावे नव्हते, कारण उर्वरित महाराष्ट्रामध्ये जरी इंग्रजांचं राज्य असल्यामुळे इंग्रजांची जी काही रेकॉर्ड ठेवण्याची पद्धती होती त्याचे रेकॉर्ड उपलब्ध असल्यामुळे त्या त्या ठिकाणी तो रेकॉर्ड वापरता आला. पण मराठवाड्यामध्ये 17 सप्टेंबर 1948 पर्यंत निजामाचं राज्य असल्यामुळे निजामाकडे रेकॉर्ड होता आणि म्हणून इथल्या मराठा समाजाला रेकॉर्ड उपलब्ध नसल्यामुळे आरक्षणापासून वंचित राहावं लागत होतं. आणि म्हणून हा रेकॉर्ड प्राप्त करून घेणं याकरता आपण शिंदे कमिटी तयार केली आणि मग हा रेकॉर्ड पुरावा म्हणून वापरता आला पाहिजे याचा निर्णय हा परवा या ठिकाणी ज्यावेळेस श्री मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन झालं त्यावेळेस राज्य सरकारने हा निर्णय घेतला की पुरावा म्हणून याचा वापर करता येईल आणि त्यामुळे पुराव्या अभावी मोठ्या प्रमाणात वंचित असलेला आमचा समाज हा आता या आरक्षणाकरता पात्र झाला. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आज एक प्रकारे अण्णासाहेबांची जी चळवळ होती त्या चळवळीला हातभार लावण्याचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून आपण केलं. मागच्याही काळात ज्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने आमचं आरक्षण काढून टाकलं त्याही वेळेस आपल्या सरकारने केंद्र सरकारच्या माध्यमातून EWSचं आरक्षण, आर्थिक मागासाचं आरक्षण हे आपल्या मराठा समाजाला उपलब्ध करून दिलं आणि त्याही काळात जवळजवळ 10% आरक्षणापैकी 85% जागा या मराठा समाजाला त्या ठिकाणी मिळतील अशा प्रकारची व्यवस्था आपण केली.